ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मंडळी, उद्या आहे गुरुपौर्णिमा, प्रत्येक शिष्याच्या आयुष्यातील महत्त्वाचा दिवस. या गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आपण गुरुमंत्र का घ्यावा, मंत्र जप कोणत्या पद्धतीने करावा, मंत्र जपाचे प्रकार कोणते, पंचाक्षर मंत्र आणि षडाक्षर मंत्र यामध्ये काय फरक आहे, भगवान शिवाला कोणता मंत्र प्रिय आहे, अशा एक न अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. अतिशय उपयुक्त माहिती आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, शेवटपर्यंत नक्की श्रवण करा. चला व्हिडिओची सुरुवात वैराग्यमूर्ती श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. पंचाक्षरी मंत्र सुखाचे सदन, अज्ञान निरसन होय जपा, शिव पंचाक्षरी जपा हो अंतरी, भवव्यथा हरी मंत्र राज. पंचतत्वातीत वस्तू न त्रिगुणातीत, होतसे प्राप्त श्रवण बळे, स्मरा ऐसे बळ दुजे हो दिसेना, स्मरा पंचानना विश्वरूपा, प्रभो कृपा बळे मी तुहे मावळे, स्वानंदाचे बळे सुख होय, सुख दुःखातीत पद होय प्राप्त, स्मरा सदोदित पाय प्रेमे, लक्ष्मण मने काहो हे सुचेना, वाया का वल्गना करिता हो, लक्ष्मण मने काहो हे सुचेना, वाया का वल्गना करिता हो. तर मंडळी, वीरशैव धर्मानुसार अष्टवर्णातील सहावे स्थान मंत्र आहे. गुरुमुखातून प्राप्त झालेली दिव्य अक्षरे म्हणजेच गुरुमंत्र. कपाळावर विभूती लावून, गळ्यात रुद्राक्ष माळा घालून, तळहातावर इष्टलिंग घेऊन शिवभक्ताने पंचाक्षर महामंत्राचा जप केला पाहिजे. तर मंडळी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा आपल्यावर दीक्षा संस्कार होतो तेव्हा गुरु आपल्या उजव्या कानात मंत्र सांगतात. त्या मंत्राचा आपल्याला रोज जप करायचा असतो आणि तो मंत्र कोणालाही सांगायचा नसतो. वीरशैव सिद्धांतात पंचाक्षर महामंत्राला विशेष महत्त्व आहे. नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र आहे. या मंत्राच्या पाच अक्षरामधून पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते उत्पन्न झाली आहे. ब्रह्मांड पंचमहाभूतात्मक आहे. पिंड म्हणजे आपले शरीर हे देखील पंचमहाभूतात्मक आहे. पंचाक्षर मंत्र पाच अक्षराचा असला तरी तो विश्वव्यापक आहे. वरवर दिस लहान दिसणाऱ्या वस्तूत मोठे सामर्थ्य दडले असते. जसे की लहानशा अंकुश महाकाय हत्तीवर नियंत्रण ठेवू शकतो. कापसाचा प्रचंड ढीग एक लहानशी ठिणगी राख करू शकते. त्याचप्रमाणे अनंत जन्मातल्या पापराशी हा लहान दिसणारा पंचाक्षर मंत्र नष्ट करू शकतो. मंत्रशास्त्रात सात कोटी मंत्र सांगितलेले आहेत. त्या सर्व मंत्रात पंचाक्षर मंत्र सर्वश्रेष्ठ आहे. हा मंत्र आपल्याला गुरुकडून मिळालेला असतो. मंत्राची पुन्हा पुन्हा आवर्ती करणे याला जप म्हणतात. पंचाक्षर मंत्राची मूल मंत्र, विद्यामंत्र, शिवमंत्र, शैवसूत्र मंत्र आणि पंचाक्षर मंत्र अशी पाच नावे आहेत. नावे जरी पाच असली तरी मंत्र हा एकच आहे. आपण बघतो की आपली आई आपल्याला एका नावाने हाक मारते, आजी एका नावाने आणि मित्र एका नावाने हाक मारतात, पण मुळात व्यक्ती एकच असतो ना. आपल्या घरी लहान मुलाच्या बारशाला आपण पाच नावे ठेवतो, पण मुळात बाळ हे एकच असतं की नाही? तसंच नावे जरी पाच असली तरी मंत्र एकच आहे. हा मंत्र सर्व मंत्राचे मूळ असल्यामुळे या मंत्राला मूल मंत्र म्हणतात. या मंत्राचा जप केल्यावर विद्या प्राप्त होते, म्हणून याला विद्यामंत्र म्हणतात. आर्थिक विवचनेमुळे, शारीरिक अस्वास्थ्यामुळे आणि मानसिक चिंतेमुळे अभ्यासात लक्ष लागत नाही. या मंत्राचा जप केला तर ही सगळी अडथळे दूर होऊन अभ्यासात लक्ष लागेल आणि आपण परीक्षेत पास होतो. अभ्यास न करता केवळ मंत्र जप करून पास होता येत नाही. आध्यात्मिक अभ्यासात पण हा मंत्र खूप सहाय्यक आहे. पंचाक्षर मंत्राला शिवमंत्र असे नाव आहे. शिव म्हणजे कल्याणकारक, मंगल करणारा. या मंत्र जपामुळे आपले कल्याण होते. याचे चौथे नाव शिवसूत्र आहे. देवळाच्या गाभाऱ्या देवळाच्या गाभाऱ्यात जाऊन भक्त देवाला हात लावून नमस्कार करू शकत नाही, तेव्हा पुजारी देवाला बांधलेला दोरा भक्ताच्या हाती देतो, त्याला सूत्र म्हणतात. या सूत्राच्या द्वारे भक्त देवाला स्पर्श करीत असतो. त्याचप्रमाणे पंचाक्षर मंत्र हा शिव आणि शिवभक्त यामधले सूत्र आहे. मंत्रजप म्हणजे देवाला मारलेली हाक. देव कैलासात असो किंवा वैकुंठात असो, मंत्ररूपी सूत्र आपल्या हाती असेल तर आपल्याला आपल्याकडे तो नक्कीच येणार. पंचाक्षर मंत्र हा शिवाचे अभिधान असून शिव हा अभिधेय आहे. निर्गुण निराकार आणि सगुण साकार अशी ईश्वराची दोन रूपे आहेत. ओंकार हा ईश्वराच्या निर्गुण निराकार स्वरूपाचे प्रतिपादन करणारा मंत्र आहे आणि पंचाक्षर हा ईश्वराच्या सगुण साकार स्वरूपाचे प्रतिपादन करणारा मंत्र आहे.
पंचाक्षर मंत्राला प्रणव म्हणजेच ओंकार जोडला तर त्याला षडाक्षर मंत्र म्हणतात. नमः शिवाय हा पंचाक्षर मंत्र आहे आणि ओम नमः शिवाय हा षडाक्षर मंत्र आहे. मंत्र जप हा मनापासून आणि श्रद्धापूर्वक केला पाहिजे. आपल्या जपात भावनेचा ओलावा असेल तर जपाचे सार्थक होते, तो नसेल तर जप निरर्थक ठरेल. परशिवाशी संबंध जोडण्याचे सर्वात सुलभ साधन म्हणजे पंचाक्षर मंत्र जप होय. कलियुगात धर्माचरण करणे अवघड आहे, परंतु नामस्क नामस्मरण करणे शक्य आहे. नाम लेत भव सिंधू सुखाई असे तुलसीदासांनी म्हटले आहे. नामस्मरण केल्यावर संसार सागर आटून कोरडा होतो, असे सामर्थ्य शिवनामात आहे. पंचाक्षर मंत्राचा एक वेळ जप केला तरी सर्व पातकाचा नाश होतो. त्याचबरोबर त्याच्या जपामुळे शिवरूपाची प्राप्ती होते. तर मंडळी, आता आपण एका दृष्टांताद्वारे एक वेळ पंचाक्षर म्हटला तर त्याचे काय फळ मिळते हे समजावून घेऊया. एका वीरशैव कुटुंबात एक जण सोडून घरातल्या सगळ्यांनी लिंग दीक्षा घेतली होती. आपला एक मुलगा दीक्षा न घेता घरात राहतो याचा कुटुंब प्रमुखाला खेद वाटला. जेव्हा जेव्हा गुरु घरी येत असत तेव्हा तेव्हा तो मुलगा घरातून बेपत्ता होत असत. शेवटी त्याच्या वडिलांनी गुरुला विनंती केली, महाराज, आपण एकदा आम्हाला न कळवता अचानक आमच्या घरी या, म्हणजे माझा मुलगा तुमच्या हाती सापडेल. काहीतरी करून त्याला मंत्र उपदेश करा आणि त्याच्या मुखातून मंत्र वदवून घ्या. गुरूंनी त्यांची विनंती मान्य केली आणि एके दिवशी अचानक ते त्यांच्या घरी आले. त्या मुलाच्या कानात मंत्र सांगून जबरदस्ती त्याच्याकडून वदवून घेतला. अनेक वर्ष उलटली, त्या मुलाचे लग्न झाले, मुलेबाळे झाले, तो म्हातारा झाला, पण त्याने आयुष्यात परत कधीही मंत्र उपचार केला नाही. एके दिवशी तो मरण पावला. मृतात्मा यमदूतांनी यमासमोर उभा केला. चित्रगुप्ताने त्याचे खाते उघडले. चित्रगुप्त यमराजाला म्हणाला, याने आयुष्यात एकदा जबरदस्तीने पंचाक्षर मंत्राचा उच्चार केला आहे. याचे फळ कोणते ते मला माहिती नाही. याला कोणती गती द्यायची ते आपणच ठरवा. यमराजाला निर्णय घेता येईना, म्हणून त्याला घेऊन सगळे ब्रह्मदेवाकडे गेले. एकदा केलेल्या मंत्र उच्चाराचे फळ कोणते हे ब्रह्मदेवालाही सांगता येईना. त्यानंतर सगळे भगवान विष्णूकडे गेले. त्यांना सर्व हकीकत सांगितली. विष्णू म्हणाले, कर्म करा पण फळाची अपेक्षा बाळगू नका, असा मी आत्तापर्यंत उपदेश करीत आलो. म्हणून मंत्र उपचाराचे फळ काय हे मला सांगता येणार नाही. आपण सगळे भगवान शंकराकडे जाऊन त्यांना विचारूया. हा सर्व प्रकार पाहून जीवात्मा म्हणाला, मला येथे सगळेच बुद्धिहीन दिसत आहे. मंत्र उच्चाराचे फळ काय हे कोणालाच सांगता येईना. आश्चर्य आहे. मला नाही यायचे आता तुमच्यासोबत कुठेही. सर्वांनी त्याची समजूत घातली. शेवटी त्याला पालखीत बसून शिवलोकात नेले.
शंकराने दुरूनच त्यांना पाहिले. कोणती महत्त्वाची व्यक्ती पालखीमध्ये घालून ब्रह्मा, विष्णू, यम आणतायत हेच त्यांना कळेना. ते स्वतःच पालखीजवळ आले आणि आतल्या जीवाला त्यांनी हृदयाशी धरले. सर्वांना आश्चर्य वाटले. सर्व देव शंकरांना म्हणाले, महादेवा, आम्ही एक प्रश्न विचारण्यासाठी आपल्याकडे आलो होतो, परंतु आपण काहीही विचार न करता, आम्हाला काहीही न विचारता या जीवात्म्याला हृदयाशी धरले. तुम्ही खरोखरच भोळे शंकर आहात. एक वेळ पंचाक्षर मंत्र जप उच्चारण्याचे फळ काय आहे हे आम्ही विचारणार होतो. शंकर हसून म्हणाले, मी भोळा आहे, पण तुम्ही सगळे खुळे आहात. एक वेळ पंचाक्षर मंत्र जप केल्याचे फळ तुम्हाला तुमच्या खांद्यावरून माझ्यापर्यंत आले आहे. एक वेळ मंत्र जप केल्यामुळे तुम्ही तुम्हा सर्व देवांच्या खांद्यावर बसून हा जीवात्मा शिवलोकात आला आहे. हेच एक वेळ पंचाक्षर मंत्र जपाचे फळ आहे. आता हा जीवात्मा शिवलोकातच राहील. जबरदस्ती एक वेळ पंचाक्षर मंत्र उच्चारला तर त्याचे एवढे मोठे फळ मिळते. म्हणून आपले गुरु महाराज आपल्याला निरंतर मंत्र जप करायला सांगतात. तर मंडळी, वाचिक, उपांशु आणि मानसिक असे जपाचे तीन प्रकार आहेत. मंत्र जप दुसऱ्या व्यक्तीला ऐकू येऊन येऊ ऐकू येण्या इतका मोठ्याने होत असेल तर तो वाचिक जप होय. स्वतःला ऐकू येण्यासारखा ओठातल्या ओठात होत असेल तर तो उपांशु जप आहे. मंत्रजप मनातल्या मनात होत असेल तो मानसिक जप होय. आपल्याकडून मानसिक जप झाला पाहिजे. वाचिक जपाचे फळ एक पट, उपांशु जपाचे फळ शतपट, मानसिक जपाचे फळ सहस्रपट आहे. म्हणून वीरशैव साधकाने वाचिक जप करता करता उपांशु जप करण्याचा अभ्यास केला पाहिजे आणि उपांशु जप करता करता मानसिक जपाचा अभ्यास केला पाहिजे. तर म्हणजे आता आपण जप कोठे करावा याविषयी माहिती घेणार आहोत. तर देवघर, घर, गोशाळा, पवित्र वन, रम्य पर्वत शिखर, नदीकाठ किंवा देवालय यापैकी एखाद्या ठिकाणी जप करावा. आपले मुख पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असले पाहिजे. सूर्य, अग्नी, गुरु, चंद्र, दीप, विप्र किंवा गाय यांच्या साक्षीने जप केला पाहिजे. कृष्णमग्नाजीन, व्याघ्रचम, कुशासन, कमलासन यापैकी एखाद्या आसनावर बसून जप केला पाहिजे. जपगणना करताना पुंगलिका रेखा, कमलबीज, शंखमणी, पोवळे, स्फटिक, मोती, सुवर्णमणी, दर्शमाला अथवा रुद्राक्षमाला यापैकी एका मालेचा उपयोग करावा. रुद्राक्षमाळा घेऊन डाव्या हातावर इष्टलिंग घेऊन त्याच्या साक्षीने जप केला केला जाणारा जप अत्यंत फलदायक आहे. वाचिक जपाकडून मानसिक जपाकडे आणि ते तेथून सध्यान मानसिक जपाकडे आपली वाटचाल झाली पाहिजे. तर मंडळी, एकदा मंत्र मंत्रपंचाक्षर जपाचे फल आपण पाहिले.
तर आशा आहे की ज्यांनी मंत्रदीक्षा घेतलेली नाहीये त्यांनी उद्या गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून गुरुकडून गुरुमंत्र हा नक्कीच घ्यावा आणि पंचाक्षर मंत्राचा जप करून आपले जीवन कृतार्थ करावे. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.